रेनकोट घेऊन यावं. आम्हाला काही जाणं झालं.
काय म्हणले
हा,
काय म्हणले ते?
ते म्हणले, मी म्हणलं पाऊस नव्हता पाहिजे. ते म्हणले हो, पाऊस नव्हता पाहिजे.
बया पेन करते काय.
काय
हे गणपती तिथून किती दिसतंय ना उंच.
हम्म हायवेवरून.
आपल्याला वर जायचंय म्हणून म्हणलं राहू दे बरोबर. मला साडीने चालायलाच येत नाही. मोबाईल दे.
आता ह्याच्यातनं डोंगर नाही दिसत, साडीवरनं दिसतंय.
किती जवळ आहे आपल्याला, पण मोठं नाही किती जवळ आहे.
तुझ्यामुळं झालं, माहित नव्हतं.
माहित नव्हतं काय. किती वेळ आला आपण सांग. आणि किती जवळ आहे, इथूनच जायचं ना आपल्याला जाताना.
पुढं चल.
पायरी खूप
नंदू म्हणून कुठाना झाला यांच्या मागे येऊन आमच्या.
म्हणलं कुठं होतं, पण आता बघायला नाही का. मी म्हणलं आज काय नाही, तू तू कामाला गेला. मी म्हणलं आज नाही बाय काय.
आज नाही बाय काय.
मी म्हणलं बसावं, पण बावड्या आल्यावर थोडं जेवावं, त्याच्या संग निघावं. तिच्या मनात काहीतरी असतं भावड्या, म्हणून ती का पटापट कामं करतील.
अजून वर जायचे. छत्री आणाय पाहिजे होती. हा
मोबाईल साठी ना
हा
तिकडे तिकडे
इथं पण मोबाईल not allowed आहे का? पानपोई पण दाखवतो.
कुणाला ताण लागली असेल इथे बसून पाणी.
चपल्या ठेवायच्या भाड्या इथं.
नाही, चल वरती ठेवू. ते कुठलं मंदिर आहे?
ते मंदिर आहे,
हां, हे बघ
बाबासाहेबांचं घर आहे काय?
इथं बघ,
हा,
मंदिर आहे ते.
एक वर कर, एक वर, एक एक एक
दिसलं का? जावं लागते.
झालं झालं. ते बारीक कर, एक वर कर, दिसणार नाही.
कुठे एक कुठे
हा,
झालं? एक वर आलं. हो,
काय म्हणली मम्मी? मम्मी बोलली तिला सांग मी मंदिरात चालले, साडेआठ नंतर फोन कर. नाही तुम्ही लगेच करणार होते. काय मम्मी पण म्हणली का तू? मम्मी म्हणली तिकडचं बंद.
हायवे दाखवू का? हा
कशात काढ मधमाशा आहेत, चावण इथं घेशील काय तर.
सर जावत नाही तर मी त्यांच्यातून घेतलं.
ए वरून येऊन तिकडून कसं
हे बघ, त्यांना बाजूला सारलं आणि घेतलं. कसं आहे?
धर,
एवढं मूर्ती आहे ना गणपतीची, आणि डोंगराचा परिसर आहे आजूबाजूला.
तिकडे बघ डोंगर,
हो तेच की.
सगळं धुकं आहे सगळीकडे.
चला आपण चक्कर मारून येऊ. धरा, तुझं घेऊ, तुझं घे.
नको ना, तुमचंच घ्या.
तुझं पण करायचं ना ब्लॉग तुला
या फिरून जा, मी पण येऊ.
दिसते का?
येस, पॅन्ट भिजायली. पाठीमाग गार्डन आहे.
हा, हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इकडे गार्डन आहे.
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडं गार्डन आहे आणि इकडं असा एवढा मोठा पॅसेज आहे. इकडं गणपतीचं भव्य असा गणपती, ह्याला बिर्ला गणपती म्हणतात, हे मला आजच माहीत झाले.
हा.
आणि हे बघू शकता तुम्ही इकडं असं.
धुकं बघ. आवाज तू नंतर टाकते ना.
हा. आणि हे बघा तुम्ही, मंदिर इथं भरपूर हे गांडूळ दिसतो तुम्हाला.
मूर्ती दिसत पण नाही इकडून, एवढी मोठी आहे.
हो, घसरते रे इथं.
हम्म?
ह्याच्यावर चढू नका म्हणा, पांढऱ्या ह्याच्यावर. संगमरवर, संगमरमर. खाली चालला काय? तुम्हाला फोटो नाही काढायचा काय?
खालीच काढायचं की इथून दिसणार बी नाही.
निघणारच नाही तर कशाला असं मग.
तुझंच काय?
त्याच्यावरून घसरते बरं का हळूहळू.
तुझं काय? मी त्याच्यामुळे चालले हळूहळू.
का- दीदी
Ini
धर. काय म्हणते बघू.
चाललं परत.
काढू का तुझा फोटो? रेनकोट काढ.